बडनेरा जुनी वस्ती परिसरातील पाच बंगल्यानजीक रेल्वे क्वार्टरजवळ प्रहार सर्पमित्र संघटनेच्या सर्पमित्रांनी चार अजगर प्रजातीच्या पिल्लांना रेस्क्यू करून जीवनदान दिले व साप दिसल्यास मारू नये असा संदेश बीसीएन न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना दिला. पावसाच्या दिवसात बिळामध्ये पाणी शिरल्याने साप बाहेर जमिनीवर येऊन वावरत असतात. शेतशिवार, रहिवासी वस्ती असो अथवा जंगल असो, अनेक ठिकाणी पावसाच्या दिवसात साप जमिनीवर वावरताना दिसतात. त्यामुळे सर्वसामान्य माणूस घाबरतो व त्याला मारण्याचा प्रयत्न करतो. मात्र पर्यावरण संतुलनासाठी सापांना मारू नये असा संदेश सर्पमित्र देत असतात. बडनेरा जुनी वस्ती परिसरात पाच बंगला रेल्वे क्वार्टर परिसरातील नागरिकांनी रात्री साडेबारा वाजता सर्व सर्पमित्र राहुल वानखडे यांना फोन करून चार पाच साप रस्त्यावर वावरत असल्याची माहिती देताच सर्पमित्र हिरा अण्णा स्वामी, ऋतिक ढोके, धीरज नागोसे, राहुल वानखडे हे प्रहार संघटनेचे सर्पमित्र तात्काळ पोहोचले व चार अजगर प्रजातीच्या पिल्लांना रेस्क्यू करून नागरिकांना भयमुक्त केले. वन्य अधिवासात तलावात सोडून देऊन जीवनदान दिले व पर्यावरण संतुलनासाठी सापांना न मारता तात्काळ सर्पमित्रांना फोन करण्याचे आवाहन प्रहार सर्पमित्र संघटनेच्या वतीने राहुल वानखडे यांनी केले आहे.
सर्पमित्र राहुल वानखेड़े, मेरे साथ में ऋतिक ढोके और प्रेम चौधरी. अभी हम जो इसे अभी हम जंगल में रिलीज करने आ चुके हैं. दोस्तों, जो रात में बारह एक के एक बजे करीबन हमने इसको रेस्क्यू किए थे, क्योंकि बहुत टाइम
पावसाळ्याच्या दिवसाला आता सुरुवात झालेली आहे आणि या पावसामुळे सापांच्या बिळात पाणी शिरल्यामुळे साप अ, बहुतेक बाहेर फिरतात आणि पूर्ण जमिनीवर फिरताना दिसतात. त्यामुळे आपण स सर्वसामान्य नागरिक सापांना भीतो आणि भीतीपोटी त्यांना मारून टाकतो. मात्र सर्पमित्राचं असं म्हणणं आहे की या सापांना मारू नका, ते आपले मित्र आहेत, त्यांना जीवनदान द्या आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल तर सर्पमित्राशी संपर्क साधा. असेच सर्पमित्र माझ्यासोबत आहेत राहुल वानखडे. त्यांनी काल अजगर प्रजातीचे काल चार अ, अजगर प्रजातीच्या चार पिलांना जीवदान दिलेलं आहे आणि त्यांनी ते कसे सुरक्षित सोडले आणि कुठून आणले या संदर्भात त्यांची चर्चा करू आपण. राहुल, काल तुम्ही अजगर प्रजातीची चार पिल्लं पकडलीत आणि ते काय कसे म्हणजे कसे काय पकडले तुम्ही?
आम्हाला नाही का जो रेल्वे क्वार्टर आहे वॅगन फॅक्टरीवाला, तिथून आम्हाला कॉल आला होता रात्री बारा वाजता करीबन का इथं चार साप आढळले आहे. मग आम्ही तुरंत तिथं गेलो, बघितलं तर चार साप भेटले आम्हाला.
कोण कोण गेले होते?
माझे सर्पमित्र ऋतिक ढोके, धीरज नागोशे, हिरास्वामी अण्णा, आमचा ग्रुप आहे प्रहार संघटना. आता आम्ही तिथे गेलो तर आम्हाला भेटले चार साप. तर तिथं अधिक साप असू शकतात, अजगरचे अंडे वगैरे.
एका ठिकाणी एका ठिकाणी चार अजगराचे पिलं मिळाले तर तिथं त्यांचे अंडे असू शकतात किंवा ते मोठे त्यांचे न- नर मादी असे साप असू शकतात.
हा, असू शकतात ना. तिथं आता मादी असू शकते, तिचे अंडे असू शकते. आम्ही ना सर्व पाहिलं ते आम्हाला भेटलं नाही. आता तिथं निघू शकते एवढं आपलं आहे.
हे जो नागरिक जे सर्वसामान्य नागरिक असतात सापांना घाबरतात आणि ते मारतात, तर त्या त्या लोकांकरता आपण काय सर्पमित्र संघटनेतर्फे आपण काय असा संदेश देणार?
तुम्ही का साप दिसला का सर्पमित्राला संपर्क करा, जे आपल्या करीबन असते, आणि आम्हाला सर्पमित्राला संपर्क करा, साप मारू नका, हेच आमचं हे आहे. राहुल सर्पमित्र हे सांगते. ऋतिक ढोके और प्रेम चौधरी. अभी हम जो इसे अभी हम जंगल में रिलीज़ करने आ चुके हैं. जो दोस्तों, जो रात में बारह एक के एक बजे करीबन हमने इसको रेस्क्यू किए थे, क्योंकि बहुत टाइम हो गया था, इसलिए हमने सुबह छोड़ने का ऐसे निर्णय लिए थे. इसे अभी जंगल में हम आ चुके हैं, इसे अब रिलीज़ करते हैं. देख सकते हैं दोस्तों, जो अभी चार रेस्क्यू किए थे हमने बच्चे. दोस्तों, रसल वाइपर ये ऐसे दिखता है, ये ऐसा समझ के उसे ना पकड़े, आप सर्प मित्रों को संपर्क करें.
सर्पमित्र राहुल वानखडेसोबत मी Machhindra Bhatkar, B C N news, Badnera.